ICC champion trophy या तारखेपासून होणार. भारताचे वेळापत्रक झाले जाहीर. तर भारताचे सामने केव्हा, कोठे आणि कोणासोबत होणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, 19 फेब्रुवारी या तारखेपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. 19 फेब्रुवारी ते 9 मार्च या दरम्यान चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे. चॅम्पियन ट्रॉफी ही स्पर्धा यावेळी पाकिस्तानात होणार आहे, परंतु भारत पाकिस्तानमध्ये क्रिकेट खेळण्यात जाणार नाही. तर भारताचे सामने हे दुबई या स्टेडियमवरती खेळवले जाणार आहेत. तर या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये दोन गट पाडण्यात आलेले आहेत. तर एका गटामध्ये भारत, पाकिस्तान, बांगलादेश, न्यूझीलंड हे संघ असतील, तर दुसऱ्या गटामध्ये ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, अफगाणिस्तान आणि साऊथ आफ्रिका हे संघ असतील. या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये एकूण आठ संघ सहभाग होणार आहेत. तर भारताचे सामने हे बांगलादेश, न्यूझीलंड आणि पाकिस्तान या देशासोबत खेळवले जाणार आहेत. तर भारताचा पहिला सामना हा 20 फेब्रुवारी रोजी खेळवला जाणार आहे. हा सामना बांगलादेश विरुद्ध होणार आहे. तर हा सामना दुबईच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. हा सामना दुपारी 1:30 वाजता सुरू होणार आहे. तर भारताचा दुसरा सामना हा 23 फेब्रुवारीला भारत विरुद्ध पाकिस्तान या चॅम्पियन ट्रॉफीचा हाय व्होल्टेज सामना होणार आहे. हा सामना 23 फेब्रुवारीला दुबईच्या स्टेडियमवरती दुपारी 1:30 वाजता खेळवला जाणार आहे. आणि नंतर 2 मार्च, 2 मार्चला न्यूझीलंड विरुद्ध भारत खेळणार आहे. हा सामना दुबईच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. तर भारताचे तीन सामने होणार आहेत या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये. नंतर 4 मार्च, 5 मार्च या 2 दिवशी सेमीफायनल होणार आहे आणि 9 मार्चला फायनल सामना होणार आहे. भारत या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये पाकिस्तानला खेळण्यासाठी जाणार नाही, म्हणून भारताचे सामने हे दुबई या स्टेडियमवरती खेळवले जाणार आहेत. भारताचा पहिला सेमीफायनल सामना जर भारत सेमीफायनलमध्ये पोहोचले तर दुबईच्या स्टेडियमवरती 5 मार्चला खेळवला जाणार आहे आणि जर भारत फायनलमध्ये पोहोचले तर 9 मार्च रोजी फायनल हा दुबईमध्ये खेळवला जाणार आहे. जर भारत चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये पोहोचले नाही तर चॅम्पियन ट्रॉफीचा फायनल हा लाहोरच्या स्टेडियमवरती होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत ही चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धा जिंकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर.